नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, RSS चे कॅम्प प्रत्येक कॉलेजच्या गेटच्या बाहेर जॉईन RSS असे RSS चे बोर्ड लागलेले आहेत. RSS ला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा कार्यक्रम देखील नागपूर सहित महाराष्ट्रभर तसंच देशभर मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. आता RSSचं जे संघटन आहे हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे की हळूहळू हळू ते देशभर सगळीकडे पाय पसरत चाललेलं आहे. RSSच्या संघटनावरती देशामध्ये 4 वेळा बंदी आली आणि 4 वेळा ती बंदी उठवली गेली. आता मात्र RSSनं वाढीसाठी कॉलेजला जे तरुण तरुणी आहेत यांना कॅप्चर करण्यासाठी कॉलेजच्या बाहेर बूथ लावलेले आहेत, परंतु याला लोकांनी कसा विरोध केला हे आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तर तोच विषय घेऊन आलोय. तर चला, आज सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हेडगेवार, म्हणजे RSS ला जवळपास 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आता ज्या लोकांनी काँग्रेस पक्षाची स्थापना केली त्याच एका व्यक्तीनं RSS ची स्थापना केली असं काहीसं सांगितलं जातं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याची स्थापना 1925 मध्ये ब्रिटिशांच्या काळामध्ये झाली आणि याची स्थापना डॉक्टर KB Hedgewar यांनी केली असं एकंदरीत सांगितलं जातं. आता हे हेडगेवार हे पूर्वी काँग्रेसचेच कार्यकर्ते म्हणून बोललं जात होतं. म्हणजे ज्या लोकांनी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तिघा लोकांनी, त्यापैकीच एक जण म्हणजे हेडगेवार यांनी RSS ची स्थापना केली. RSS ची स्थापना केल्यानंतर ते हिंदू विचारसरणीला पुरोहित असं मानलं जातं. हिंदू विचारसरणीची हिंदुत्ववादी संघटन असं त्याला संबोधलं जातं. आता या RSSचा RSSचं जे प्रमुख केंद्र आहे हे महाराष्ट्रामध्ये आणि नागपूर या ठिकाणी आहे. या ठिकाणी सुसज्ज अशा इमारती, सुसज्ज असं ठिकाण हेडगेवार यांच्या नावे आहे आणि ते RSSचं प्रमुख केंद्रबिंदू मानलं जातं. इथूनच देशभरातला RSSचा कार्यभार चालतो. RSSच्या ज्या उपशाखा आहेत ह्या जवळपास 21 उपशाखा आहेत. बजरंग दल असेल किंवा अजून काय असेल, हे सगळं RSS प्रेरितच आहे सगळं. आता याच RSS वरती देशामध्ये 4 वेळा बंदी आलेली आहे. जसं की महात्मा गांधी यांची हत्या झाली, त्याचा संदर्भ हा नथुराम गोडसे यांच्याशी जोडला गेला. असे काही उदाहरण पाहता 4 वेळा RSSच्या संघटनावरती देशामध्ये बंदी आली. परंतु ही बंदी देखील काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये काँग्रेसनंच उठवलेली आहे. याच्यामुळं आज जे RSS मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे याला कारणीभूत देखील काँग्रेस पक्षच आहे. आता त्याहून झालंय असं की 1995 साली काँग्रेस पक्ष, आता काँग्रेस आणि भाजपचं काय नातं आहे, तर राष्ट्रीय स्वयंसंघाचे सध्याचे प्रमुख आहेत मोहन भागवत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सांगण्यात येतं की जो पक्ष आमच्या विचारधारेला मानेल, आमच्या विचारधारेशी प्रेरित असेल, त्या पक्षाला आम्ही निवडणुकीमध्ये मदत करू, मग तो कुठचाही असो. मग काँग्रेस आणि RSS जवळपास हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असं देखील म्हटलं जातं. म्हणजे जे काँग्रेसमध्ये होते तेच लोक RSS मध्ये आहेत आणि तेच RSSचं संघटन पुढे नेण्याचं काम त्यांनी आजवरती केलेलं आहे. आता हे RSS देशभर फार झपाट्यानं, म्हणजे 1925ला स्थापना झालेली, आज 2025ला RSSच्या संघटनाला 100 वर्ष पूर्ण झाली आणि 100 वर्षाची शताब्दीचा कार्यक्रम हा मोठा जल्लोषामध्ये देशभर याचा साजरा करण्यात आला. आता भारतीय जनता पक्षाचं सरकार 2014 पासून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सत्तेत आहे. 1995ला आलं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. लालकृष्ण अडवाणी असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, या अटल बिहारी वाजपेयी हे देशाचे पंतप्रधान झाले, लालकृष्ण अडवाणी हे केंद्रीय गृहमंत्री होते. तेव्हापासून RSS थोड्या थोड्या प्रमाणामध्ये, भारतीय जनता पक्ष देखील थोड्या थोड्या प्रमाणामध्ये वाढत गेला देशभर. आणि आज 2025 मध्ये भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये RSSचं संघटन झालेलं आहे. आता पुढे जाऊन RSS जर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत गेलं तर मात्र RSSच निवडणुकीमध्ये उतरेल की काय, ही देखील शक्यता आहे. आता ते पुढचं पुढं काय होईल त्याचं सांगता येणार नाही. कधी काळे बघा, तालुक्यामध्ये RSSचा एक एक किंवा दोनच व्यक्ती असायच्या, परंतु आता तालुक्यामध्ये शेकड्यावरती लोक झालेले आहेत. म्हणजे रॅली जर निघाली RSSची तर कमीत कमी 50-100 लोक त्या रॅलीमध्ये सहभागी असतात. म्हणजे RSSचं संघटन हे मोठ्या प्रमाणामध्ये देशभर वाढत चाललेलं आहे. त्यातच आता RSSच्या काही प्रमुखांनी संघटन वाढीसाठी बघा कॉलेजच्या बाहेर, म्हणजे काही ठिकाणी आता हे अनेक ठिकाणी असं झालेलं आहे, त्याचा मी व्हिडिओ पण तुम्हाला दाखवल की कॉलेजच्या बाहेर RSSचा कॅम्प लागलेला आहे की जॉईन RSS अशा नावाचा. तर आता हा पण आपण बघू शकता.
मंदिराच्या बाहेर करा तुम्ही या नोंदण्या. इथं कसं काय घालून राहिले तुम्ही?
तर हे
RSS च्या नोंदण्या तुम्ही विद्यार्थ्यांना घेता का?
अशा पद्धतीनं
धार्मिक संघटनेमध्ये घ्यायचं त्यांना. हा? परमिशन कोणी दिली? याच्यानंतर कोणत्याही कॉलेजच्या दरवाजावर तुम्ही दिसले पाहिजे, सांगू राहिलं तुम्हाला. मंदिराबाहेर करा, व्हायचंय करा, हे धार्मिक संघटन इथं चालू देणार नाहीये. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बनलेलं कॉलेज असतं, तिथं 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 येऊन तुम्ही धर्म शिकू नका त्यांना.
हे कशा पद्धतीनं लोकांचा विरोध, म्हणजे आता कॉलेज असेल किंवा शाळा असेल अशा ठिकाणी सुद्धा RSSचा प्रचार आता सध्या सुरू झालेला आहे आणि तो प्रचार काही लोकांना खटकतोय. म्हणजे बघा, हाच आहे RSS राष्ट्रीय स्वयंसंघ जॉईन. म्हणजे हे अशा पद्धतीनं जिथं तिथं कॉलेज कट्ट्यावरती कॉलेजच्या बाहेर RSS join अशा नावाचे पोस्टर लावलेले आहेत आणि तिथं सदस्य करून घेण्यासाठी काही संघटनेचे त्या RSSचे कार्यकर्ते जागोजागी आपल्याला दिसतात. म्हणजे जसं बाबा पुणे विद्यापीठाचं कॉलेज असेल किंवा फर्ग्युसन असेल, भारतीय विद्यापीठ असेल, ही जी कॉलेजेस आहेत या कॉलेजेसच्या बाहेर मात्र जॉईन RSS अशा नावाचे पोस्टर लागलेले आहेत आणि त्या ठिकाणी पाच सहा पाच सहा तरुण जे आहेत हे त्या ठिकाणी तरुणांना RSS मध्ये जॉईन करण्यासाठी कसं जीवाचं रान करतायत. परंतु त्याहून दुसरी बाजू देखील अशीच आहे की काही विचारवाद्यांचं असं मत आहे की कॉलेजच्या बाहेर कुठल्याही जाती धर्माचा अजेंडा चालला नाही पाहिजे. म्हणजे हे सगळं जाती धर्माचं विष आहे, जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कॉलेजच्या आवारामध्ये नाही झाल्या पाहिजे, असंच काहीसं अनेकांचं मत आहे. परंतु आता हे जरी सगळं असलं तरी काही संघटनवादी बघा, देशामध्ये असं झालं की प्रत्येकाला आपला धर्म वाढवायला अधिकार आहे. आता आपण पाहतो की बीडचं उदाहरण पाहतो की स्पेक्ट्रम गायकवाड म्हणून तिथं कोणीतरी अधीक्षक आहेत ह्याला जेल प्रशासनाला, आणि त्यांनी जेलमध्ये काही कायद्यांचं परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारावा असं सांगण्यात आलं म्हणून त्यांचं डेमोशन केलं आणि त्यांची बदली करण्यात आली. त्याचबरोबर जर मुस्लिम समाज जर असं काही करत असेल धर्म बदलण्यासाठी तर त्याच्यावरती गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाकलं जातं आणि विविध कलम आहेत की त्या कलमाच्या आधारे त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला जातो. परंतु देशामध्ये धर्म वाढवण्यासाठी म्हणजे आपला आपला धर्म वाढवण्यासाठी हा प्रत्येकाला अधिकार आहे. परंतु अशा पद्धतीनं जर कॉलेजेस टार्गेट केले जातील, शाळा कॉलेजेस या ठिकाणी जर जाती धर्माचा जर विष आपण जर तिथं पेरत गेलो तर मात्र तरुण पिढीला येणाऱ्या आपण काय देणार आहे? म्हणजे जे तरुण आहेत या तरुणांना आपण काय देणार आहे? त्यांनी शाळा शिकलं पाहिजे, कॉलेज शिकलं पाहिजे, नोकरी लागण्यासाठी त्याने प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचं लग्न झाल्यानंतर मात्र त्याला जर वाटलं आपल्याला कुठल्या एखाद्या संघटनेमध्ये काम करावं तर त्यानं ते काम केलं तर काही हरकत नाही. परंतु जर अशा पद्धतीनं जर कॉलेजच्या बाहेर मोठे मोठे बोर्ड जर लागणार असतील आणि त्यांना जर जाती धर्माच्या नावाखाली जर जॉईन केलं जात असेल किंवा त्यांना जाती धर्माच्या नावाखाली जर प्रशिक्षण दिलं असेल तर देत असतील तर हे देशासाठी किती घातक आहे हेच अशा काही गोष्टींमधून दिसून येते. म्हणजे धर्म कुठला बी असो, जात कुठली बी असो, संघटन कुठलं बी असो, ते संघटन मग आता उद्या काँग्रेसवाले असतील किंवा अजून कुणी असतील, ह्या सगळ्या लोकांनी जर कॉलेजच्या बाहेर आपलं आपलं गेट टाकून जर बसले, नाही नाही आमच्या पक्षाचा प्रचार करायचा आहे, आमच्या संघटनेचा प्रचार करायचा आहे, तर मग चालेल का? अशीच काहीशी परिस्थिती आता सध्या भारतात देखील सुरू आहे. एकतर जाती जातीत तेढ निर्माण करणारी वक्तव्य केली जातात, जाती जातीमध्ये वादविवाद पेटेल किंवा जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण होईल असं काहीसं एकंदरीत केलं जातंय सध्या. आणि त्यातच या जर अशा संघटना जर असं काहीतरी फोफावत असतील तर मात्र अशा गोष्टीला काय म्हणायचं. आणि त्यातच RSS संघटन वाढीसाठी नागरिकांचा विरोध व्हायला लागलेला आहे आणि कशा पद्धतीनं त्यांना हाकलून दिलं जाते हे देखील आपण पाहिलेलं आहे की बाबा कसं त्यांना हाकलून दिलं जातंय की बाबा इथं संघटन वाढवू नका, तुम्हाला जे काय करायचं तुम्ही ते मंदिरामध्ये इकडं तिकडं जाऊन आपला आपला धर्म वाढवा, परंतु शाळा आणि कॉलेजांमध्ये हा धर्माचा प्रसार आणि प्रचार करू नका, अशीच काहीशी आंबेडकरवाद्यांची विनंती आहे. परंतु नुसत्या आंबेडकरवाद्यांनीच हे करणं गरजेचं नाही, तर देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे देशामध्ये सगळ्या जाती धर्माची लोक राहतात आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना समानतेची वागणूक मिळते. त्याच्यामुळं असं जर कुठं काही घडत असेल तर मात्र सगळ्या लोकांनी तिथं उतरलं पाहिजे, परंतु तसं उतरताना आपल्याला कुठंतरी दिसत नाही. फक्त आणि फक्त आंबेडकरवादीच लोक रस्त्यावरती उतरतात आणि असं जर काही सुरू असेल तर त्यांना हकलून देण्यासाठी प्रयत्न केला जातो आणि RSS go back असं देखील नारे लागायला आता सध्या कुठंतरी सुरुवात झालेली आहे. म्हणजे RSS विचारधारेच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावरती उतरायला लागलेत, हेच या अशा घटनांमधून आपल्याला दिसतंय. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.